वाडा तालुक्यातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आज चिंचघर गावातील चिंतामणी मयुरेश्वर मंदिरात आज नारळ फोडून kudus विभागातील प्रचाराचा शुभारंभ केला. दोन दिवसापूर्वी balyamama यांनी Bhiwandi लोकसभेसाठी आपला नामांकन अर्ज दाखल केला होता. यावेळी balyamamaंच्या नामांकन रॅलीसाठी उसळलेल्या जनसागरामुळे balyamamaंचा विजय निश्चित आहे असा विश्वास आता महाविकास आघाडीचे कार्यकर्ते करू लागले आहेत. चिंचघर येथील चिंतामणी मयुरेश्वर मंदिर येथे नारळ फोडून kudus विभागामध्ये प्रचाराचा शुभारंभ केला. तसेच यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुरुवार दिनांक दोन तारखेला आम्ही सुरेश बाळे balyamama यांचा निवडणुकीचा अर्ज भरला. त्या दिवसापासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. आज या भागामध्ये महाविकास आघाडीची balyamamaच्या प्रचाराची ही आज इथे गणपती मंदिरात नारळ फोडून आम्ही शुभारंभ शुभारंभ केलेला आहे. त्या दिवशी रॅलीला एवढी गर्दी होती की आज तिथेच आमचा अर्धा विजय झाला असं आम्ही घोषित केलेला आहे. तरीसुद्धा आम्ही फार प्रयत्न करत आहोत आणि या भागामध्ये जास्तीत जास्त आपल्याला आपल्या वाडा तालुक्यातून आमचे जे एकूण एकशे सतरा जी पोलिंग आहेत या पोलिंगमधून जास्तीत जास्त मतदान कसं होईल हा आमचा प्रयत्न आहे. निवडणुकीमध्ये विजय तर आमचा नक्कीच आहे, महाविकास आघाडीचा विजय नक्कीच आहे. तरीसुद्धा आम्ही सर्व शरदचंद्र पवार, उद्धवसाहेब ठाकरे, नंतर तुमचे काँग्रेस राहुल राहुलजी गांधी, सगळे इतर सर्व मंडळी, महाआघाडी सर्व घटक पक्षांच्या तर्फे आम्ही सगळे इंडिया आघाडीचे जेवढे घटक पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षाच्या वतीनं आम्ही फार मेहनत करत आहोत आणि विजय आमचाच नक्की आहे असं आम्ही नक्कीच सांगतो.